साने गुरुजी म्हणजे श्याम यांच्यावर जे संस्कार घडवले गेले त्यात त्यांच्या आईचा फार मोठा वाटा आहे. श्यामचे वडील खोत होते. पुढे काही कारणास्तव खोतांची श्रीमंती लयास गेली. पण गरिबीतही आईने मुलांना घडवले, वाढवले. एकदा दिवाळीत भाऊबीजेसाठी श्यामचे मामा आपल्या बहिणीकडे आले. आईने त्यांना ओवाळले. ओवाळणी म्हणून मामांनी आईला काही पैसे दिले. त्यानंतर मामा आपल्या गावी निघून गेले. दुसऱ्या दिवशी श्यामचे वडील सकाळी अंघोळ करून आले. त्यांनी नेसायला धोतर घेतले, पण पाहतात तर त्याचे चार पाच तुकडे झालेले होते. वडील म्हणाले, धोतर फाडून ठेवलंत, आता मी काय नेसू? त्यावर आई म्हणाली, अहो ते तर पार जीर्ण झालं होतं. हे घ्या नवीन धोतर. असे म्हणून आईने त्यांना नवे कोरे धोतर नेसावयास दिले. वडील म्हणाले, आपल्याकडे तर पैसे नव्हते, तर मग धोतर कुठून आणलंत? आई म्हणाली, भाऊबीजेला दादाने मला ओवाळणी म्हणून काही पैसे दिले होते, त्यातून हे आणलं. वडील म्हणाले, अगं पण ते तर तुझे पैसे आहेत. तू तुझ्यासाठी लुगडं आणायला हवं होतंस. तुझी लुगडी देखील जुनीच झालेली आहेत. त्यावर आई म्हणाली, मला तर घरातच राहायचं असतं, पण तुम्हाला बाहेर जावं लागतं. आई वडिलांचा हा संवाद श्यामने ऐकला. आईचा त्याग, एकमेकांविषयी असलेली आदराची भावना पाहून श्यामचं मन आईविषयी आदरानं अधिकच झुकलं. दुसऱ्याला सुखी करण्यात वाटणारा आनंद तिच्या डोळ्यात त्यानं पाहिला. संस्काराचा हा पैलू बालक श्यामच्या मनावर नकळत कोरला गेला. एके दिवशी श्यामचा धाकटा भाऊ यशवंत मला कोट घालूनच शाळेत जायचंय असा हट्ट करू लागला. परंतु कोट विकत घेण्याएवढे पैसे नसल्याने आई-वडिलांचा नाईलाज झाला. तेव्हा आपला जमा केलेला गल्ला श्यामने फोडला आणि बाजारात जाऊन यशवंतासाठी कोट घेऊन आला. यशवंत कोट पाहून हरखून गेला. आनंदानं नाचू लागला. त्याचा आनंद पाहून श्यामलाही आनंद वाटला. आईलाही त्याचं बंधुप्रेम पाहून अपार धन्यता वाटली. श्याम पुढे दीनदुबळ्यांचे अश्रू पुसणारे साने गुरुजी म्हणून ओळखले जाऊ लागले.
खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे ही शिकवण देणारे साने गुरुजी हे सर्वांसाठी दीपस्तंभ ठरले.